भाविकांना मिळणार आता विठुरायाचे 24 तास दर्शन. आषाढी यात्रेप्रमाणेच कार्तिकी यात्रेत भाविकांना संपूर्ण सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले की यात्रा कालावधी सुमारे 8 ते 10 लाख भाविक श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येण्याची अपेक्षा आहे. दिनांक 2 नोव्हेंबर, कार्तिकी शुद्ध एकादशी, रविवार, पहाटे 2 वाजून 20 मिनिटांनी राज्याचे उपमुख्यमंत्री व मानाचे वारकरी यांच्या शुभ हस्ते सपत्नीक श्रीची शासकीय महापूजा संपन्न होणार आहे. यात्रा कालावधीत भाविकांना सुरळीत व सुलभ दर्शन होण्यासाठी 26 ऑक्टोबरपासून 24 तास दर्शन उपलब्ध करण्यात येणार आहे. तसेच मंदिर जतन संवर्धन कामाच्या अनुषंगाने विभागीय आयुक्त पुणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित केली जाणार आहे आणि वारकरी व भाविकांसाठी आवश्यक त्या सोयी सुविधा पुरवण्याचे काम सुरू राहणार आहे. आषाढी यात्रेसारखीच भक्तिभावपूर्ण कार्तिकी यात्रा सुरू होणार आहे.